अधिक माहिती अशी की गोपनीय सूत्रांकडून विश्रामबाग सांगली पोलिसांना दिनांक तेरा जून रोजी दुपारी काही संशयित व्यक्ती गांजा विक्रीसाठी शहरात येणार असल्याचे समजले. पोलिसांनी सापळा रचून श्रेयश पाटील सावळज, जिल्हा सांगली, आविष्कार माळी गोटखिंडी, तालुका वाळवा, मयूर खारी गोटखिंडी आदी तीन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे ओला गांजा व मोबाईल इतर मुद्देमाल मिळून आला. एकूण सत्तेचाळीस हजार रुपयेचा हा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई सांगली विश्रामबाग पोलिसांनी केली. याबाबतची फिर्याद सचिन गोदे यांनी पोलिसात दिली. Satark Live News करिता अभिजित निर्मळे, सांगली.